मगाशीच आपण कॉफी प्यालो आणि आता आपण चाय पितोय, कारण वेदिकाला पण झोप येते,
चाय पित.
मला पण थोडं थोडं झोप येते.
शिवाला पण.
मला गाडी चालवायची आहे.
हा, शिवाला गाडी चालवायची.
आणि हा तुम्ही फरक बघू शकता, ते बघा, मगाशी रेड ग्लास होता आणि आता आम्हाला भेटलाय ब्राऊन.
ब्राउन ग्लास क्या है? ग्लास का क्या था? कुछ नहीं था.
पण चायचा कलर बघा.
हाँ ठीक है, चीयर्स चीयर्स.
हा. हा, चिअर्स.
टेस्ट पण वेगळी आहे.
कशी आहे?
आईस्क्रीम सारखी म्हणजे.
अगं बाय, आईस्क्रीम हे बघा, सकाळ सकाळी याला आईस्क्रीम आठवते. मला झोपेशिवाय काही सुचत नाहीये इथे.
<laughs> और क्या देखना है? सनराइज देखना है.
हाँ, सनराइज देखना है. मेरी बहन ने वो ऐसा वाला मोमेंट कर दिया, बोलते मेरे को
नाही, आईस्क्रीम सारखी नाही.
सनसेट का
सनसेट देखना है.
यार.
क्या ही बोले यार.
<laughs> नो कमेंट्स.
नका, काय बोलू यार.
कुछ बोल नहीं सकता, कुछ बोल ही नहीं सकता. ऐसे बोल, कुछ बोल ही नहीं सकता. बाद में समझ आया, जूता <laughs> पीछे से उठ के सीधा.
मी एवढी 19 वर्षाची झाली, कधी एवढी चांगली चाय बनवली नसेल. मला आता रडायला येते.
<laughs>
पूर्ण इलायचीचा फ्लेवर येतोय, अद्रकचा फ्लेवर येतोय आणि दुधाचा पण येणारच, दूध टाकलंय तर.
मला अद्रकचा तरी आला नाही.
पण खरंच
मला वास येतोय फक्त, मी अजून पियाले नाही.
सॉरी, पण ऍक्च्युली मला टेस्ट समजत नाही, पण मला ही भरून आलंय असं एकदम, एवढी टेस्ट चांगली आहे यार.
पण आईस्क्रीम सारखं वाटतंय. <laughs> आहे गरम, पण आईस्क्रीम सारखं टेस्ट येतंय.
उसने शायद चॉकलेट डाला क्या अंदर?
शायद.
शायद ना, मे बी. 30 रुपयाची एक चाय आहे, 30 रुपयाची चाय आहे, 30 रुपयाची. तुम्ही टपरीवर जा, कितीला भेटेल कटिंग?
आणि
7 रुपये.
7 रुपये. पण हे नाईट चार्जेस आहे. सो
म्हणजे कप पण मोठी आहे.
हां, आता
हो, कप खूपच मोठा आहे.
कप पण मोठी आहे.
हा तिचं मार्केटिंग करतोय.
<laughs>
कप मोठा आहे.
ते भैयाने विचारून झाला की तुमचं स्वतःच आहे की तुमचं कोण ओनर आहे वगैरे, तर दादा विचार करतोय जॉईन व्हायचा,
क्लोजअप, क्लोजअप.
हां, आता मला असं वाटतंय चायचा बिझनेस टाकला पाहिजे.
कारण की चाय हे तो सब आहे, कारण की चायशिवाय कोण राहत नाही.
प्रॉफिट ही प्रॉफिट. हाँ, चलो वेदी, कल से अपन भी आते हैं
क्या चाय डालना?
marines में चाय लेके.
अच्छा, मी बोलली ना, मला टेस्ट नाही आहे, म्हणजे मी एवढी चाय चांगली चाय बनवूच
वैसे भी काम धंधा नहीं है.
चुकून तू बनवू नकोस चाय.
नाही शकत. तेच ना, म्हणजे समज मी कोणाला चाय दिली नाही, समजलं अरे सकाळपर्यंत तो माणूस नाही राहिला तर.
यार, ये बहुत गलत बोल दी मैंने.
पहिला आधार कार्ड आणि पॅन कार्ड त्यांच्याकडून घेऊन ठेव.
आप भैया जी, आपका आधार कार्ड दो ना, मुझे चाय बेचनी है आपको.
ते आगे रिस्पॉन्सिबिलिटी मेरी नहीं है, पियोगे तो.
वो बोलेंगे क्यों बेटा, नहीं फिर आपकी गारंटी कौन देगा यार, आप मेरे हाथ की चाय पी रहे हो. <laughs> बाद में आपके घर वालों को भी पता चलना चाहिए.
ठीक है. आपण ही अशी गोरी गोमटी चाय पिऊयात आणि नंतर गेम खेळताना भेटूयात.
ते एक मछली पानी में गई छपक छपक.
नाही.
नहीं, दो मछली पानी में गई, पानी में गई, छप्पा छप्पा.
नाही, कवा उड.
चिवली उड नाही, चिमणी उड, कवला उड.
चिमणी उड, कावळा उड.
ठीक है.
आमच्या सध्या मछली पोटात आहे. <laughs>
<laughs> ठीक है.
पण माझी बहीण व्हेजिटेरियन आहे, जाऊन दे.
यार, दुख भरी कहानी है, छोड़ दो.
दूध बरी नाही आहे, तिच्यासाठी चांगलं आहे.
हा, माझ्यासाठी चांगलं आहे.
ये आजा अभी बस.
मस्त.
अशा प्रकारे आमचा एक मेंबर कमी होता, नाही आलाय, तर त्याची आत्मा आली आहे आम्हाला भेटायला. तुम्ही बघून घ्या. ये देखो, गौर से देखो.
भाई, तुम्हारा मुंह दिखाओ, इतना सुंदर मुंह दिखाओ.
आणि बोलणारे शिवा दादा नाही, दीदी नाही, शिवा दादा. आणि
हमारा दोस्त, अरे तू हमारा दोस्त है. ओ my God, एक नंबर, दिल से प्यार होगा तेरे को.
Call in any other area.
काय बोलतात madam?
काय नाही, कोण आहे चावलं बिवलं नाही पाहिजे बरं बाबा.
नाही चावणार नाही.
म्हणजे ठीक आहे, डॉग फ्रेंडली आहे मी, बट एवढी पण नाही की आता तो <laughs> नंतर समजला इंजेक्शन वगैरे घ्यायला लागलेत
भाईजान, ये फुगा यार.
आधी तो प्रेमाने येऊन बसला तर मी पण बाजूला येऊन बसली,
मला. मी 2 मिनिटं म्हणलं ह्यानी पुन्हा कुठली मांजर आणून ठेवली, बघते तर कुत्रा होता.
पण दीदी येऊन बोलली की काटेगा, तभी मी घाबरली आणि दीदीच्या लांब झाली.
अरे,
<laughs>
ठीक आहे, तसं तर चावणार नाही. मरीन ड्राईव्हवरच आहे, त्याच्यावरती काहीतरी लिहिलंय कॉल if काय. थांब ना बाबा, पडू दे, वाचू तर दे.
म्हणजे तो इकडचा बुकिंग आहे.
Call if in any area, any other area.
तो बोलतो अरे दीदी तू वाचून काय करणार आहे, तू काय मला तुझ्या घरी नेणार आहेस का?
ओके, मरीन ड्रायव्हरच आहे. जर दुसरीकडे कुठे गेला तर आपण कॉल करायचं, ती लोक येऊन त्याला पिकअप करतील.
Call करू शकतो. तू इथलाच आहेस?
बघा म्हणजे त्याच्यासाठी किती सर्व्हिस आहे.
हा, पण तुझ्यावर गोचडी बिचडी नाही आहेत ना?
गोचडी म्हणजे उवा
ह्याच्यावर गोचडी नाही आहेत.
ब्लॉगामध्ये पण टाका, आगला गोगला घुसला की नाही.
ऑब्विसली यार, नाही तर तो मला चिटकतो. तर त्याला आंघोळ बिंघोळ घालावी लागेल आपल्याला, म्हणजे वैष्णवी घालेल, मी नाही घालणार.
ए, एक मिनट,
घालत असेल ते लोक सकाळचे.
हा, मरीन ड्रायव्हरचा म्हणजे घालत.
बेचारा एक तो बाजू में आके बैठा, उसकी वीकनेस तुम लोग निकाल रहे हो.
अरे, त्याच्याकडे एवढे सारे पाणी आहेत तरी
समुद्र आहे त्याच्याकडे, अख्खा समुद्र आहे त्याच्याकडे पाठीला.
देखो ये लोग मुझे बोलते लॉजिक से बात करो और खुद देखो, देखो देखो खुद देखो.
त्याला आंघोळ करायची काय गरज आहे? अरे, इसके पास पूरा समुद्र है यार.
क्या है? ऐसा बोलेगी तू, उधर देख चाय वाला है.
ए बेटा, तेरे को
नहीं, हम कुछ नहीं बोल रहे.
नाही अंकल.
नहीं.
तर शिवा दादा, काय बोलशील? बोल लवकर.
ह्याच्यावर काहीतरी आहे गोचणावर.
कुछ बोलने को रखा ही नहीं तूने.
मी असं काय केलंय जे कुछ बोलने को रखा ही नाहीये मैंने?
काहीतरी ह्याच्या अगोदर लॉजिक लॉजिक वगैरे काहीतरी बोलत होते.
हा, लॉजिकचा एल.
लॉजिक मॅजिक. <laughs> तुझ्याकडे लॉजिकचं एल पण नाहीये. आमच्याकडे कमीत कमी काहीतरी आहे.
ह्यो ह्यो असा का करतोय?
अरे, याला थंडी लागते.
ऊब देतेस तू.
मी?
I mean ते माणसांची ऊब भेटते ना यार, असं म्हणते मी.
छी यार भाईजान, नहीं, मुझे नहीं बैठे खड़े ही नहीं. मैंने पार्टी चेंज कर दिया. मेरी
ठीक है ब्रो, ठीक है, I can understand.
मैं अकेली पार्टी में ही जाऊंगा.
Oh my God, which movie you sing?
झाली इंग्लिशचा बारा, इंग्लिशचा भराता करून टाकला.
Marathi यार, मराठी, सॉरी, इंग्लिश यार, इंग्लिशचा पूर्ण.
हा, इंग्लिशचा भरता, इडली, डोसा, चटणी सर्व केली.
अगर हा व्लॉग कोणी अमेरिकन बघत असेल तर नक्की भेट द्या मला.
ही 2 मिनिटं अगोदर इंग्लिश बोलत होती, मला मध्येच मराठी आली.
पण इंग्लिशमध्ये त्याला बोलावं लागेल.
हा, ए 2 मिनिटं अगोदर इंग्लिश बोलत होती, आता मराठी प्रकट केली. राहून दे रे बाबा.
आणि अशा प्रकारे वेदिकाचा हात पण दुखायला लागलाय आणि थोडा वेळ पकडलं तिला.
मालिश करून घे.
हात
मालिश करून घ्या हाताचे.
हा, ते मालिशवाले अंकल आले ना, म्हणून मी हात दाबूनच राहिली.
म्हणजे विचारायलाच नाही पाहिजे.
नाही, उलट विचारायला पाहिजे, पण आपण बोलतो नाही अंकल.
ओके, हाँ.
अरे बहन के ऊपर जाके हॉल मारे.
आम्ही ॲनिमल लवर आहे बघा, जसं की तुला पण ठेवलंय वैष्णवीला.
या, मेरे को डॉग पसंद है, बट साफ सुथरे डॉग हवे.
एक बांगर गुंडा तिथे ठेवलेला आहे.
ये तो गद्दारी हो गई ना.
कोण? दादा एकदम ते माहिती आहे दादा, हिरो लोक असतात ना, ते एकदम स्लो मोशन मध्ये असतात.
हीच येऊन सांगितली मला.
इही, तसं.
क्या शिवा?
ये मेरी बेइज्जती करने के लिए आई है.
समज अगर आपण नाही, तसं नाही. समज अगर आपण आहे ना कधी कधी फेमस झालो ना आणि आपलं कोणी फॅन पेज खोललं, तर अगर कोणी एडिट्स बनवले ना दादाची, अशा हसताना येणार छान छान.
वो देख कितना सुखी सुखी जिंदगी जी भाई, समझ रहे?
बघ बघ,
छान छान.
नदी
म्हणून मी आहे ना तुझी क्लिप काढून
छान छान.
नदी.
ठेवते. म्हणजे समजा अगर तुम्ही कोणी फॅन पेज बनवलं तर दादाचे नक्की बनवा, ह्या दादाचे, इचे नका बनवू,
हो. नाही नाही, बनवायला
मेम
इचे कोणीच नाही
पाहिजे.
मत बनाओ.
बनवायचे.
हा
काय बनवू नका,
मेम मत बनाओ.
हा,
काहीही बनवा चालेल.
मेम तर मेम.
हां, ॲटलिस्ट तुम्ही आमचे व्हिडिओ तरी बघाल.
जाते समय यहाँ से जाए ना.
हाँ.
ते कुठल्या स्टेप मध्ये बसले डान्स करण्याच्या, असं असं पाय मग कसे ठेवले
मार डाला.
आता मी सांगू नाही शकत.
पाय मार डाला.
ए, मार डाला.
मार डाला.
मार डाला.
कसं कसं कसं
ए ऐसा नहीं, ऐसा नहीं, ऐसा नहीं.
अरे, आम्ही घरात आम्ही मस्ती करायचो.
परत परत.
मार
मी
दुसरा मोबाईल आहे.
मैया काय
अजून दोन मोबाईल आहे.
आमच्याकडे मोबाईल बघा किती आहेत, दाखव ग. 3.
तुझा
त्यातच आहे.
अजून तुझ्याकडे पण आहे.
मेरा मैया का ही है.
मैया का है मैया यशोदा.
मैया यशोदा ये तेरा कन्हैया.
ते अंताक्षरी मधलं फर्स्ट गाणं होतं म्हणजे.
कृष्णा लागायची.
आ?
मैया यशोदा. तो मेरे को अभी याद आ गई वो कृष्णा
ढोकला.
अरे, इथून उठून येईल तो अंटेली अंटेली.
लागायची.
कुठ
त्रण.
नहीं, पर ढोकला तो एक ही दिया ना, हमने
हाँ, वो कृष्णा लागे.
एक बे त्रण, एक बे त्रण.
अच्छे से देखा, पर दिया तो एक ही.
कैसे वैष्णवी? कृष्णा लागे. चलो चलो, आपण खेळूया.
चालूच आहे.
तर प्लॅनमध्ये चेंज झालंय आणि
आणि आम्ही छप्पा नाही करत आहे. कसं?
मछली सध्या बिझी आहे.
एक मछली पाणी में गई, पाणी में गई.
मछली बोलली नाही बाबा, मला तुमच्यासोबत नाही खेळायचं आहे. तर आम्ही कावळ्या चिमणींना बोलवतोय,
चलो चलो चलो.
कारण की आज शाळेत गुरुवार आहे, तर मच्छी येणार पण नाही.
एक बदक तिकडे पळून गेली.
ए ये शिवा. कावळा उड, चिमणी उड, बदक उड. बदक कुठे उडतो?
नाही आवडत.
हा, बदक उडतो.
बदक उडतो वजिरा नाकाला मी उडवलेला.
एवढूसच उडतो यार.
अरे पण उडतो ना.
ठीक आहे, चला मग.
अरे पण त्याला पंख असतात ना यार.
नाही यार, बदक उडतो. हा ठीक आहे,
शिवादादा वाजव.
तो नंतर एकदमच.
ठीक आहे, हा कलेक्शन करूया
अच्छा, म्हणजे एकदम आहे ना.
हा.
आपण, आपले आपण आहेत ना.
वैष्णवी उड. <laughs> आता तुम्हा दोघांना पडणार आहे एवढं लक्षात ठेवा.
अरे ते पापा की परी आहे, ती उडणारच ना.
नहीं, वैष्णवी कैसे उड़ेगी? हाँ, वो वैसे उड़ती है, वो अलग बात है.
वैष्णवी पापा की परी है.
गाड़ी पे उड़ती है, इधर उड़ती है.
तो इसलिए हम लोग, मैंने वो सोचकर उड़ाया.
हाँ, पर मत, नहीं नहीं, ऐसा नहीं रहता. चलो वापस ये तीसरा.
भाई सिरियसली खेलो.
हाँ, तो मैं तो सीरियसली खेलती हूँ.
नहीं, सीरियस.
तुम लोग ही वैष्णवी को उड़ा रहे हो यार, तो क्या बोल सकते हो. चलो चलो.
पापा की परी है, उड़ेगी वो.
कावळा उड, चिमणी उड, पोपट उड, बदक उड, शिवा उड, वेदिका उड.
मैंने
अजून कोण <laughs> यार?
इसे तो उड़ना चाहिए.
अजून काय आहे पक्ष्यांची नाव? मोर उड. वेदिका ने
मोर उडतो.
हाँ, लेट लेट किया तूने, लेट उड़ा.
क्या? वेदिका ने उड़ाया नहीं था, वेदिका ने लेट उड़ाया था. वेदिका को दो पड़ेंगे अभी. हाँ, तेरे को दो पड़ेंगे.
क्या दो पडेंगे? तूने तो बदक उडाया भी नहीं है. बदक को कितना बुरा लगा है.
क्या है भाई?
वजिरा नाक्याला जायला बदक बोले, ए दीदी तू मला का नाही उडवलं ग?
हिला दोन पडणार आहे, तुला एक, मला पण एक.
एक एक.
ठीक आहे? कावळा उड, वैष्णवी उड, आईच्या गावात.
उडवा उडवा झाली.
ये क्या था?
यार, मलाच लक्षात नाही की मी काय बोलत होते आणि वैष्णवीला उडवून टाकले मी यार. शी, बहुत गंदा था ये.
मेरे बातों का प्रभाव.
ठीक आहे, मला दोन, वेदिकाला दोन, शिवाला एक. चलो आगे. कोण कोण बोलतोय?
तूच बोल.
गाय उड, पोपट उड, चिमणी उड, कबूतर उड आणि त्याच्यानंतर कबूतरचा भाऊ उड, कावळ्याची मम्मी पप्पा सगळे उड. शिवाचा तो नाही उठत आहे.
मी उडणार पण नाही.
ठीक है, चलो चलो, सीरियसली ब्रो.
तो मैं कौन सा,
तो तू शिवा को क्यों उड़ा रही है?
मैं उन्हीं के खानदान को उड़ा रही हूँ. अजून तू बोल, तू बोल, तू बोल, तुझी बारी आता, उडव सर्वांना.
मला नाही येत.
बघितलं आमचा दादा किती.
उद्या ना तू उडा ना. तू खेळू नको, चालेल.
तू नको ठेवू, तू फक्त बोल, आम्ही करतो.
तू बोल फक्त. व्हिडिओ पण
काय बोलू?
चिमणी उड कावळा
सोबत बनवलीस तर
किती वाजले?
उड वगैरे.
5:30 वाजले ना?
पण काय बोलू?
5:30 वाजलेत आणि आम्ही गेम खेळतोय. हा, 5:30 वाजले.
सारी बाळ बोल.
अगं चिमणी उड वगैरे बोलतात ना.
चिमणी उड, कावळा उड, बैल उड,
आणि अशा प्रकारे दीदीने बैल उडवलेला आहे आणि आता बैल दीदीला शिंग मारणार आहे.
एवढ्या घाणेरड्या ह्याच्यामध्ये बोलायला 3. ठीक आहे यार, तीनदा मला फटके पडणार आहे.
3 शिंगा नसतात, 2च मारणार.
ठीक आहे, चलो.
बघ आता तू फक्त माझ्या पुढे गेलीस. अजून उडव, चल ये.
शेमणी उड, कावळा उड, गाडी उड.
मला माहिती होतं तिसरा बोलू नको असं यार, फिरव कन्फ्युजन.
अजून कोण कोण उडत?
मी उड, तू उड, वैष्णवी उड, वेदिका उड.
सर्व पक्षी उडा.
आता तुला पण उडवलेला.
हे बघ, ह्या लोक दोघांनी नाही उडवलं.
सर्व पक्षी उडवा बोलली मी.
ह्या दोघांना म्हणजे वेदिका 3, शिवा 2.
अरे
अरे पण तुझा उडतच काय, खाली ठेव.
अरे
काय चालू आहे यार?
चल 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 चल, ए चल, ए चल चल चल.
आता मी याच्यावरती झोपलो.
ठीक आहे, मला 3, वेदिकाला पण 3 आणि शिवाला 2.
चिमणी उड, कावळा उड,
ठीक आहे चला आता सिरियसली. ओके,
चिमणी उड, कावळा उड, बदक उड. बदक उडतो?
इतना उडता उडताय
अरे माणसांना पण दाखवायचं ब्रो.
आम्ही उडवला, आम्ही उडवला, आम्ही उडवला.
बदक उडल्याच्या नंतर कुठला प्राणी उडतो?
वैष्णवीने आशा सोडून दिली बघ.
तुमच्या बाजूला कुत्रा उड, हिव उडली.
तो आदित्य होता.
आधी.
बाई बाई, मतलब बाई यार,
अशी मगाशी
बिचाऱ्या बोर्डेचं नाव खराब करताय तुम्ही. बोर्डे कुत्रा कसा होऊ शकतो यार?
बिचारा
म्हणजे
अरे आम्ही थोडी बोललो तो कुत्रा आहे, त्याची आत्मा आली आहे.
तुमची मछली हलवल. ए तुमची मगातपासून मछली मछली चाललेली, ती
कारण की
म्हणजे त्यांची आत्मा आहे त्याची.
मछली झाली नाही.
आपण चौघं बाईक वरती आलो, त्याला कुठे जागा भेटली असती?
आधी असल्यानंतर इथून जात नाही ना, आपल्या सोबतच असतो ना.
नाही या आता इथं
कोण?
तसं हा त्याच्या रूप मध्ये आला
आदित्य.
हे चुकीचं बोलतात आहे, माझ्या भावाला वाईट नाव देतात आहे.
आणि आपल्या सोबतच आहे.
मला वाईट वाटतंय, माझ्या भावाला एवढा वाईट नाव दिलेलं आहे.
ही बघा भावाची दिवाणी.
बहुत बुरा लगा सुन के भाई, इसमें मैं नहीं थी भाई.
मगाशी तर त्याला नाव तर स्वतःच दिलं भावाचं आणि
नहीं भाई, ये झूठ है.
व्हिडिओ आहे आमच्याकडे.
बस कर पगली, रुलाएगी
प्रूफ है हमारे पास, प्रूफ है.
भाई, पक्षी वाट बघतायत आम्हाला कधी उडवतायत.
अभी अभी हम लोग ब्लॉगर है तो हमारे पास प्रूफ है.
एक्सक्यूज मी, पक्षी वाट बघतायत आम्हाला कधी उडवतायत. उडवा आता एकमेकांचे.
ठीक आहे, जाऊन दे आता, फटके पडणार तुला चार वाला तीन ह्याला दोन.
मला नको फटके फटके.
तो अभी मिलेगा.
मेरे को नहीं चाहिए भाई.
चलो यार, हाथ बढ़ाओ पहला शिवा तू हाथ बढ़ा.
नहीं भाई, मैं मछली खाऊंगी बस.
बाजूवाला कुत्रा उडवी, तुम्ही स्वतः उडवा.
वो मछली वाला गेम खेलो.
परत पहिला मला मारणार आहे.
कसं काय तर नाही, मारामारी नाही, मारामारी नको.
हाँ, फटके तो पडणार. हाँ, पड़ेगा पड़ेगा.
अरे भाई, इथे थंडी आहे यार, सनसन तर हे लागेल.
असू दे. <laughs> चार ही पड़ने वाले हैं.
अरे भाई, मारामारी मत कर यार. पागल बिगल हो गया क्या? मेरे को नहीं खाना है ये मार वार.
अभी आ रही है यार, अभी नहीं लेंगे यार.
ए, ठंडा लग रहा है यार. ए, साइड साइड से
चल ले ले, चल इधर से ले ले.
बेन हल्के हाथ से मार यार.
अरे वो क्या वो तेरा
तेरे को काय कुछ ना लगे.
अरे नहीं, ऐसा लगता मेरे को मारेगी ना तू, सबको हल्के हाथ से मार.
फोन बज रहा है, अलार्म बज रहा है.
बोला मग तोपर्यंत.
काय बोलणार आहे?
मार तर खाऊन झालाय.
हा, पिऊन झालाय चाय.
चाय
हा, चायच पियाली आहे आपण.
चाय पिऊन झाली.
मी हिला हिला अच्छा
मार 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 खाऊन झालंय. मलाच खाल्लंय. हे हाय, ह्या बाकी आहे, ही बाकी आहे, हिला तर मी थांब आता.
यार, तू ते एकच खाल्लंय, चार बाकी आहे अजून.
बस झाले, एक बस झाला.
तीनदा मारायचे असते एका टायमाला.
नाही नाही, ग बस. इथे थंडी अशी झपकन येते आणि सनसन होते आणि हे लोकांना मार येते.
झपकन येते, सनसन होते.
कशी येते?
ही माणसं आम्हाला येड्यात काढतील की बोलते, अरे पागल लोग है क्या, किधर आए हो तुम लोग, किधर से आए ये लोग?
दहीसर से आए.
भाई, प्लेस मत बता उनको, एड्रेस मत बता हम किधर रहते, कहीं गलती से घर ना पहुंच जाए.
यार, उतना कमेंट में किसी ने तो डाल दिया था, सोलंकी ने,
नहीं
काय?
साईनाथ नगर रहिवासी दहीसर. अभी सबको पता तो चल ही गया है, तो अभी बताने में क्या हर्ज है.
अरे
नाही, नाही तर आपले फॅन्स लोक येतील ना मागे.
तेरे को पता है मैंने ए ए बहन ए तेरे को
येऊ दे की.
या.
मैंने क्यों बोली मल में धीरे से मार, क्योंकि ना वो वीडियो में पूरा दिख रहा है कि तू पूरा गुस्सा उतर रहे छाट करके,
हा, बरोबर आहे. व्हिडिओ मध्ये रिअलिटी नाही दिसली
तो भाई,
तो रियलिटी नहीं दिखनी मांगते.
पाहिजे ना, बरोबर आहे.
तो मैं तो रियलिटी दिखाऊंगी.
हाँ तो उसको अभी कभी कट कुत्ते जैसा पटक के मार.
ए भाई, पागल हो गए क्या?
इतने झपटे में, एक झपटे में आडवा करेगी.
भाई,
एक जाप.
देख तू यार, एक झापटी इसकी है कितनी बड़ी. एक तुला दिली तो 2 दिवस उठणार नाही.
ये 100 किलो का हात.
पहिला आहे ना तुझा तो स्टेप चेंज कर नाचण्याचा.
मी लावणीसाठी तयार आहे.
मार डाला. मछली पानी में गई, पानी में गई, छपक छपक. तीन मछली, तीन मछली, तीन मछली पानी में गई, पानी में गई, पानी में गई, छपक छपक.
भाई, पागल बिगल हो गए क्या? ये कौन करेगा?
यही करना है.
मतलब साधा सिंपल 1 ते 10 पर्यंत मोजायचं.
हाँ, एक मछली पानी में गई, छपक. दो मछली, दो मछली पानी में गई, पानी में गई, पानी में गई, छपाक छपाक छपाक.
पालखीला नाच.
पहले तुम लोग खेलो, देखता हूँ मैं.
क्या दोनों में क्या खेलना है?
हाँ, दोनों में क्या खेलेंगे?
तीन जन हो गए तो.
इतनी मछली पानी में जाएगी तो हम क्या खाएंगे?
हाय
हाँ, पॉइंट है कि
मैं वेजिटेरियन हूँ, पर इसका तो ये हो जाएगा.
ए हाय नर्तन,
बराबर है ना? हमारे पोटे पानी का तो सोचना चाहिए ना.
इसके मछलियाँ पानी में.
पोटे पानी का इनका इनका कोट.
हमारी बात सुनोगे तुम लोग? बाद में मच्छी खाओ, हमारा हाथ दुख रहा है, पहला वीडियो बना लो खुद का.
आ? हाँ, इतने से मैं हाथ दुख रहा है, मैं कब का इधर ऐसा पकड़ रहे.
का रे बबुआ, का हुआ इसको? इसको का हो रहा बीच में?
ऐसा ना कर.
क्या पता उसको घर जाने की उक्की लगी है.
की लगी.
तसं तर सनसेट दिसणार नाहीये.
सनराईज गया.
आतली 5:30.
5:30 वाजून निघत आणि आम्ही करतोय एक मछली पाणी में गई,
पाल.
दो मछली, दो मछली पाणी में गई, पाणी में गई.
आणि आता उद्या मछली, कावळा, चिमणी, घोडे सर्व बेचून झोपून जायचंय.
उद्या मासो आणायला जायचं.
पूर्ण दिवस काय आम्ही उठणार नाहीये ना दादा, बरोबर ना?
नाही. तर आता वाजले सकाळचे ऑलमोस्ट 6 वाजायला आले आणि आता आम्ही घरी जातोय. पाणी पण दगडी पण दिसायला लागलेत, म्हणजे पाणी कमी झालंय.
पाणी कमी झालंय.
अहोटी अहोटी.
तर आमचं फिरून झालंय आणि आता आम्ही जातोय घरी, झोप आले ना म्हणून. तर अशाच आमचे छान छान व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.
चलो गाईज, बाय बाय करून टाका.
बाय करू, चलो.
वैशू बाय कर. बाय.